रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रौंदळ मॅडम, नमस्ते.
नमस्ते.
आज अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल संमेलन संपन्न होतं आणि नाशिकचा फार मोठा ग्रुप इथे या ठिकाणी आला आहे आणि येत असताना आपण सामाजिक जनजागृती आपण करता. प्रत्येक वेळेचे विषय आपले वेगळे असतात आणि खूप छान संदेश समाजात जातो. नाशिकमध्ये देखील खूप ॲक्टिव्हिटी आपण राबवता. यावेळेसचा कोणता विषय आहे आणि कसं वाटतंय याच्याविषयी आपण सांगायचं.
जय हरी माऊली. आज खरं तर पंढरपूर येथे आम्ही जवळजवळ 350 किलोमीटरचा प्रवास नाशिकवरनं करून इथे आलेलो आहोत आणि खूप उत्सुक आहोत की अखिल महाराष्ट्रातील सर्व सायकलिस्ट इथे आज जमणार आहेत. आणि जसं तुम्ही आत्ताच बोलले की आम्ही दरवेळेस सायकल वारी तर करतो, सायकल आपण आपण आरोग्यासाठी, पर्यावरण संवर्धनासाठी आपण जनजागृती करतो, पण त्याचबरोबर प्रत्येक वर्षी आम्ही एक सामाजिक संदेश, तोच म्हणजे या वर्षी आम्ही आता एका ज्वलंत विषयावर प्रबोधन करत आहोत, तोच म्हणजे सायबर crime. मित्रांनो,
फार ऐकायला मिळतं आपल्याला सायबर क्राईमच्या बद्दल, बरोबर आहे ना?
येस, सध्या प्रत्येक आपण पेपर उघडला की आज एवढ्या पैशाला फसला वगैरे असं कंटिन्युअस आपल्या बातम्या येत असतात.
म्हणजे मोबाईल जरी आपण
तर मित्रांनो, आपण स्मार्टफोन वापरतो, इंटरनेट वापरतो, सोशल मीडिया वापरतो, पण त्याचा चुकीचा वापर करणारे देखील खूप आहेत आणि त्यामुळे सायबर crime सारख्या ज्या घटना घडतात, तर त्यासाठी कधी कधी आपण जागरूक होणं खूप गरजेचं आहे.
येस, बरोबर आहे.
तर आपण स्वतःच जर जागरूक राहिलं तर ह्या अशा घटना घडणार नाही.
बरोबर आहे.
आणि लोकांना काय वाटतं, घर बसल्या आपल्याला आरामात पैसे मिळू शकता वगैरे, या नादामध्ये कुठेतरी ते भरकटले जातात. त्याच वेळेस अचानक तो मोबाईल कंटिन्युअस प्रत्येकाच्या हातात असतो, गेम खेळता खेळता कोणती अनोळखी लिंक ओपन करता आणि मग त्यात फसले जातात.
बरोबर आहे.
तर हा आणि वेगवेगळे कधी कधी बनावट कॉल्स येतात, काहींचे फेसबुक वगैरे हॅक झालेले असतात आणि त्यांना वाटतं की आपल्याच मित्राला मदत पाहिजे. अशा प्रकारे जी फसवणूक होत असते त्याच्यातनं आपण कुठंतरी त्यांना एक चांगली दिशा मिळावी यासाठी या विषयावर आम्ही प्रबोधन करत आहोत.
अच्छा.
आणि अशी घटना आपल्या बाबतीत घडल्यास त्वरित आपण 1930 वरती कॉल करावा, हे सुद्धा आम्ही त्यांना सतर्क करत आहोत. आणि ह्या विषयावर आम्ही ठिकठिकाणी मार्गामध्ये पथनाट्याद्वारे देखील जनजागृती केलेली आहे.
लोकांच्या प्रतिक्रिया देखील खूप छान असतील.
हो, येस येस येस
आपल्या देशासमोर खूप समस्या आहेत, म्हणजे आरोग्यविषयक समस्या आहेत, पर्यावरणविषयक समस्या आहेत. या सायकल वारीच्या माध्यमातून आपण आरोग्यरक्षण आणि पर्यावरण संवर्धन हा संदेश देतो. पण अतिशय महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न जो आहे, ज्वलंत समस्या जी आहे ती सायबर क्राईमची आहे.
येस. मित्रांनो, सायबर crime थांबवा, जागरूक रहा, सतर्क रहा, जागरूक रहा, सतर्क रहा.
आणि
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.